shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महानगरपालिकेने मालमत्ता धारकांसाठी ऑनलाईन कर भरण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. या सुविधेला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला असून गेल्या वर्षभरात तब्बल सतरा हजार मालमत्ता धारकांनी ऑनलाईन पद्धतीने कर भरलाय. ही सुविधा वापरायला सोपी असून यामुळे नागरिकांचा वेळ आणि मेहनत दोन्हीही वाचत आहे. घर बसल्या कर भरण्याची ही सोय नागरिकांसाठी मोठी जमेची बाजू ठरली आहे. यंदा बिलांचे वाटप काहीसे उशिरा सुरू झाले असले तरी सर्वसाधारण करावर दहा टक्के सवलत देण्यात आली आहे. ही सवलत एप्रिल महिन्यासाठी जाहीर करण्यात आली होती, पण बिल वाटपाला उशीर झाल्याने सवलतीची मुदत वाढवण्यात आली. अहिल्यानगर नगर पुणे महामार्गावरील चास कामरगाव घाट परिसरात रविवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास अहिल्यानगरहून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या एका एस टी बसला अचानक आग लागली. या घटनेत चालकाच्या तत्परतेमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आगीने अवघ्या काही मिनिटात बस पूर्णपणे खाक झाली. महानगरपालिकेच्या अग्निशमन पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. काही क्षणातच संपूर्ण बसने पेट घेतला. प्रवाशांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी रस्त्याच्या बाजूला धाव घेतली, तर काहींनी अग्निशमन दलाला माहिती देण्यास सुरुवात केली. शहरातील मागील काही दिवसांपासून सातत्याने चोरीच्या घटना वाढत आहेत. कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या चोरीचा तपास करण्यासाठी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे व सहकार्यांची नियुक्ती केली आहे. शहरात शिवम टाकी चौक परिसरात एका संशयित इसम फिरत असल्याची माहिती पोलिसांना गुप्तहेराकडून मिळाली होती. ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने शहरातील दोन घरफोडी केल्याची कबुली दिली. महानगरपालिका ही शहरातील नागरिकांना सेवा व सुविधा पुरवणारी संस्था असून कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून ही सेवा पुरवली जाते. प्रशासन आणि नागरिक यांच्यातील मुख्य दुवा म्हणून कर्मचारी वर्षानुवर्षे कर्तव्य बजावत आहेत. सेवा हीच या कर्मचाऱ्यांची ओळख आहे. कर्तव्य दक्ष राहून नागरिकांना चांगल्या सेवा पुरवून कर्मचाऱ्यांनी त्यांची ओळख जपावी. आजचा दिवस महाराष्ट्राच्या अभिमानाचा तर आहेच, पण संपूर्ण जनतेच्या सेवेसाठी घेतलेल्या संकल्पाचा पुनश्च निर्धार करणारा आहे, असे मत आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी व्यक्त केले. शहरात शासनाच्या निधीतून रस्त्यांची कामे सुरू आहेत. या कामात अडथळा ठरणारी अतिक्रमणे काढली जात आहेत. केडगाव इंडस्ट्रियल इस्टेटमधील डीपी रस्त्याच्या कामात अडथळा ठरणारी अतिक्रमणे काढण्यासाठी अतिक्रमणधारकांना नोटीस बजावण्यात आल्या होत्या. त्यांनी स्वतःहून अतिक्रमणे न काढल्याने महानगरपालिकेने कारवाई करून ही अतिक्रमणे हटवली. त्यामुळे डीपी रस्त्याच्या कामातील अडथळा दूर झाला आहे. पावसाळ्यापूर्वी महानगरपालिकेने हट प्रमुख रस्त्यांची कामे पूर्ण करण्यासाठी नियोजन करून त्या दृष्टीने प्रयत्न सुरू असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.